हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता पावसाळा चालू झालाय, प्रत्येकाकडे कॉर्न असेल, मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात ते, तर कॉर्नचं काहीतरी छान करूया. जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, मी एक कॉर्न छान असा सोलून घेतलेला आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण हा कॉर्न मी आधी एका पाण्याने धुवून सुद्धा घेतलेला आहे स्वच्छ. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचे. एका पातेल्यामध्ये बघा हे कॉर्न घालून घेतले, त्यामध्ये गरजेनुसार पाणी घातलं. आता आपल्याला यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचे, म्हणजे हे कॉर्न आतपर्यंत शिजताना छान असं मीठ जाईल आणि कॉर्न खायला छान लागेल. आपण एक प्रकारचा चाट पाहणार आहोत, पण माझ्या पद्धतीने. हा चाट जर तुम्ही एकदा केला ना तर मुलं आवडीने खातीनच, पण मोठेसुद्धा अजून मागून मागून खातील, इतका छान हा चाट होणार आहे. पहा, मी इथे हे कॉर्न छान असे शिजवून घेतले पातेल्यामध्ये. त्यानंतरनं एका बाउलमध्ये पसरट भांड्यामध्ये हे कॉर्न आपल्याला निथळून काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला अजिबातच पाण्याचा अंश ठेवायचा नाही आहे. छान असे मी हे कॉर्न यामध्ये घातले की त्यात मीठ घालायचं, लगेचच कोथिंबीर घालायची, सोबतच कांदा घालून घ्यायचा आणि बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. कांदा टोमॅटो इथे मी कमी प्रमाणात वापरला आहे, मी मुलांसाठी करते, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. इथे मी थोडासा लिंबाचा रससुद्धा घालून घेतला, म्हणजे मग कॉर्न खायला छान चटपटीत लागतील. हवं असल्यास चाट मसाल्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर ना आपल्याला इथे मिरे पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा, आणि हे कॉर्न छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला अजूनही काही जिन्नस ॲड करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. इथे मी थोडीशी मिरची पावडरसुद्धा घालून घेतली. अगदी थोडी मिरची पावडर घातली कारण मुलांसाठी करायचे, मोठ्यांसाठी करत असाल तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. हे सर्व एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं आपला मेन जिन्नस तो म्हणजे बटर. असं चाटमध्ये जर बटर घातलं ना तर तो चाट खायला खरंच खूप जास्त छान लागतो. इथे मी थोडंसं बटरसुद्धा वापरणार आहे. आणि आता हे कॉर्न गरम आहेत ना तर यामध्ये हे बटर लगेचच मेल्ट होतं. आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. बटर मेल्ट होईपर्यंत हे छान असं हलवून घ्यायचं आहे. तर पहा, मी इथे हे सर्व एकजीव करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. माझं चॅनल नवीन आहे, त्यामुळे मला तुमच्या एका एका सबस्क्राईबची आणि लाईकची खूप जास्त गरज आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. तर पहा, इथे मी सर्व असं छान असं एकजीव करून घेतलं आणि आपले हे कॉर्न चाट तयार झालेले आहेत. यामध्ये बटर घातल्यामुळे छान बटरी फ्लेवर येतो आणि कॉर्न खायला मस्त लागतात. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.